आता मला सांगा, सहा महिने शेतकरी कापूस लागवड करतो, मेहनत घेतो, त्याला उरतात तेरा हजार एकशे पन्नास रुपये. आणि स्वतःवर जर काही न देता, काही खर्च न करता फक्त कामावर दुसरा जाऊन गेला शेतकरी, मजुरी केली तर त्याला पैसे उरतात अठ्ठावीस हजार रुपये पाच महिन्यामध्ये. शेतकरी बंधू नमस्कार. लवकरच आपल्या शेतकरी बांधवांना खरीप हंगाम त्या ठिकाणी लागणार आहे आणि या खरीप हंगामात शेतकरी मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड त्या ठिकाणी करतात. म्हणजे एक एकर कपाशी लागवड करून शेतकरी बांधवांना खर्च किती होतो आणि शेतकऱ्यासाठी पैसे किती उरतात, हा संपूर्ण माहिती आपण आपल्याच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ही माहिती आपण पाहिल्यानंतर आपण निर्णय घ्याल की यावर्षी खरंच आपण कापसाची लागवड करायला पाहिजे की नाही. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. मग शेती हितार्थ माहिती असे व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमी येत राहतील. तर आपण सुरुवात करणार आहे ते म्हणजे मशागत. आपण उन्हाळ्यामध्ये जे मशागत करतो, नांगरटी, कल्टिवेटर, पणजी यापासून आपण त्या ठिकाणी सुरुवात करणार आहे. तर तो खर्च आपण पकडलेला आहे एक हजार. जे आपण मुद्दे घेतलेले आहे, प्रकार घेतलेले आहेत, खर्च घेतलेला आहे, तो आपण ॲव्हरेज पकडलेला आहे, कमी नाही आणि जास्त नाही. तर हे जे मशागतचा खर्च आपण पकडलेला आहे तो म्हणजे एका एकरासाठी एक हजार रुपये. ज्यावेळेस आपली लागवड जी तयार होते तर आपण मारतो रोटाटर, तर आपण रोटाटरचा खर्च पकडलेला आहे एक हजार रुपये. त्यानंतर रोटर झालं आपलं, आता आपल्याला पेरणी तयारी करावी लागते. तर आपल्याला प्राग सरी सरी किंवा काकर, तर याचे पैसे आपण पकडले फक्त पाचशे रुपये. बऱ्याच शेतकरी बांधवांची जोडी घरची असते, त्यांना फक्त मजूर द्यावं लागते किंवा भाड्याची असते, तर त्यांना थोडे पैसे शिल्लक लागतात, परंतु आपण ॲव्हरेजली हे फक्त पाचशेच रुपये पकडले. मशागत, रोटाटर आणि सरी पाडणे. आता आपलं रोटर झालं, सरी पडली, आता आणायचं आपल्याला बियाणं. आता बियाण्याचे सध्याचे भाव जर पाहिले दोन हजार पंचवीस सव्वीस तर नऊशे रुपयाचं पाकिट त्या ठिकाणी आहे. आणि एक एकर कापसाची लागवड करायसाठी आपल्या साधारणतः मागे होऊ शकते दीड बॅग आपल्याला लागते. तर नऊशे हिशोबानं पाहिलं तर तेराशे पन्नास रुपये आपल्याला लागतात बियाण्याचे. त्यानंतर लागवड, आता आपण बियाणं आणलं, आता आपल्याला लागवड करायची आहे. तर एक बॅग साधारणतः दोनशे अडीचशे रुपये बॅग प्रति माणूस प्रति बाई त्या ठिकाणी लागवड करायची किती पैसे पकडलेले आहेत फक्त पाचशे रुपये प्रति एकर. त्यानंतर आता कपाशी आपण पेरली, कपाशी निघालीवर, त्यानंतर आपल्याला करावं लागते निंदन. तर बरेच शेतकरी बांधव तीन वेळ चार वेळ, कोणी कोणी शेतकरी जास्त करत असलं की पाच वेळ निंदन करतात. आपण तर फक्त तीन वेळ निंदन पकडलेलं आहे आणि त्याचा खर्च पकडलेला आपण सहा हजार पाचशे रुपये जमादारी सहित. लेबर आणि बऱ्याचशा भागात हे जे लेबर आहेत, मजूर आहेत, यांचे भाव वेगळे आहेत. कोण्या भागात अडीचशे आहेत, कोण्या गावात तीनशे आहे, साडेतीनशे आहेत. आपण ॲव्हरेजली एक साडेसहा हजार रुपये प्रति एकरचा खर्च पकडलेला आहे, लागवडपासून ते काढणीपर्यंत सर्व निंदन फक्त. तर हा खर्च पकडला आपण साडेसहा हजार रुपये जमादारीसहित. त्यानंतर आपलं वखरणी, डवरणी आणि भर लावणे, डवरे डुबे सर्व यामध्ये आले, याचा खर्च पकडलेला आपण चार हजार रुपये प्रति एकर. कारण बरेच शेतकरी बांधवांच्या घरी आता बैलजोडी त्या ठिकाणी राहिली नाही, भाड्यानं जोडी त्या ठिकाणी सांगावं लागते आणि भाड्याचे भाव काय आहेत हे आता चांगलेच माहीत आहेत. तर आपण तो खर्च पकडलेला आहे चार हजार रुपये प्रति एकर.
त्यानंतर आपलं खत व्यवस्थापन, जास्त खर्च शेतकऱ्याचा होतो तो म्हणजे खत व्यवस्थापनावर, कारण आता जर खताचे भाव पाहिले तर तेराशे चौदाशे पंधराशे रुपयावर भाव आले आहे आणि पोट्या जर घ्यायचं असलं तर अठराशे लेखा पोत्याचे त्या ठिकाणी मोजावे लागतात. तर हा खताचा जो खर्च आहे हा पण पकडलेला आहे सात हजार रुपये प्रति एकर. यामध्ये खत फेकणी मजूरसुद्धा त्या ठिकाणी आली. बरेच शेतकरी बांधव दोन वेळ, तीन वेळ, चार वेळ, पाच वेळ सुद्धा खत व्यवस्थापन करतात. इथं आपण फक्त तीनच वेळ खत व्यवस्थापन त्या ठिकाणी पकडलेलं आहे. आता जो आपला खर्च आहे तो म्हणजे फवारणी, कारण कापसाचं हे पीक आहे हे फवारणीवर अवलंबून आहे. कारण मागच्या काही इतिहास जर आपण पाहिला कापसाचा तर मोठ्या प्रमाणात रसशोधक कीड आणि बोंडअळीचा प्रादुर्भाव हा कापसावर होतो. तर हा जो फवारणीचा खर्च आहे, फवारणीचं औषध आणि प्लस मजुरी हा आपण पकडलेला आहे दहा हजार रुपये. कारण मागचे जे फवारे असतात आपला तिसरा चौथा पाचवा हा आपल्याला चांगला माग घ्यावा लागतो, कारण अळीचा प्रादुर्भाव होईल असते. तर आपण जवळपास इथं पाच फवारणी त्या ठिकाणी पकडलेल्या आहेत कापसावर. बरेच शेतकरी बांधव सहा मारतात, सात मारतात, आठ मारतात, परंतु आपण ॲव्हरेजमध्ये पकडले फक्त पाच फवारण्या आणि याचा खर्च पकडला दहा हजार रुपये. आता कापूस वेचणीचा खर्च, आता कापसाचा जे ॲव्हरेज आहे शेतकरी बांधव मागच्या काही तीन चार वर्षामध्ये जर पाहिलं तर ॲव्हरेजली एकरी सहा क्विंटलपासून ते एकरी बारा तेरा क्विंटलपर्यंत शेतकरी बांधव कापसा ॲव्हरेज त्या ठिकाणी काढतात. परंतु बाकी जर विचार केला तर एकरी सहा क्विंटल, सात क्विंटल किंवा आठ क्विंटलच्या वर शेतकरी दोन तीन वर्षाले जाऊन राहिले. तर आपण एकरी आठ क्विंटल कापसाचा ॲव्हरेज पकडला, एका एकरमधून शेतकरी आठ क्विंटल काढते. आपण जास्त काढत असाल तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा कमी झाला असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर कापूस वेचणीचा खर्च आपण पकडलेला आहे दहा हजार रुपये, कारण मागच्या वर्षी दहा रुपये किलोपासून सुरुवात झाली कारण एंड झाला पंचवीस रुपये किलोपासून, याच्या पण साक्षीदार. आणि ज्या शेतकरी बांधवांनी पैसे शिल्लक दिले मोजणीचे त्यांनी कमेंटमध्ये सांगा आपण काय भावाने कापूस वेचणी केला. तर याचा जो ॲव्हरेजली भाव पकडला आपण पूर्णपणे तर दहा हजार रुपये खर्च पकडला आपण कापूस वेचणीचा. यामध्ये जे आपण बाहेर गावून बाया आणतो त्या ॲटोचा खर्चसुद्धा यामध्ये इन्क्लूड केलेला आहे आणि जे जमादारी आपल्याला द्यावं लागते ते धरून आपण कापूस वेचणीचा खर्च दहा हजार पकडलेला आहे. आता कापूस आपल्या घरामध्ये आला तो आपल्याला विकायला न्यायचा आहे फेडरेशनमध्ये, शिश्यामध्ये किंवा इतर शहरामध्ये किंवा मार्केटमध्ये, तर याचा आपण खर्च पकडलेला आहे एक हजार रुपये. आपल्या गावून जर जास्त किलोमीटर असेल तर दोन तीन हजार रुपये खर्च येतो, परंतु आपण संपूर्ण भाव जे पाहिले ते ॲव्हरेजमध्ये पाहिले तर एक हजार रुपये खर्च आपण यामध्ये पकडलेला आहे. हे जे भाव आपण ॲव्हरेजमध्ये पकडले यापेक्षा जास्तच खर्च शेतकरी बांधवांना झालेला असते. आणि हा जो पूर्ण हिशोब केला याचा पूर्ण खर्च झाला तो म्हणजे बेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये. बेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये एका एकराचा खर्च त्या शेतकरी बांधवांना आहे. आता एकरी आठ क्विंटल आपल्याला कापूस झाला, एकरी आठ क्विंटल कापूस झाला आणि भाव शेतकरी बांधवांना आता मिळाले दोन तीन वर्ष झाले. मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी किंवा या वर्षी शेतकरी बांधव कापूस विकला तो सात हजार रुपये प्रति क्विंटल, सात हजार रुपये प्रति क्विंटलनं शेतकरी बांधवांनी कापूस विकला. तर एकरी आठ क्विंटल आपल्याला कापूस झाला तर एकरी आठ आणि आठ गुणीला सात हजार, आठ साती छप्पन, छप्पन हजार रुपयाचं आपल्याला पीक झालं एका एकरातून कापूस लागवड केल्यानंतर. छप्पन हजाराचं आपल्याला पीक झालं आणि खर्च झाला आपला बेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये आणि शेतकरी हाती उरले तेरा हजार एकशे पन्नास रुपये. यामध्ये जर काही चूक झाली असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आपल्याला परत सांगतो, एकरी आठ क्विंटल शेतकरी बांधवांना ॲव्हरेज लागला कापसाचा एका एकरातून आणि सात हजार रुपये प्रति क्विंटलनं तो विकला गेला. त्यातून पैसे आले छप्पन्न हजार एका एकराचे आणि आपला खर्च झाला बेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये हा खर्च झाला आणि निव्वळ नफा शेतकरी बांधवांच्या हाती पैसे उरले तेरा हजार एकशे पन्नास रुपये. आणि यामध्ये सुद्धा जे आपण शेतामध्ये फेरोमेन ट्रॅप असतील किंवा कामगार सापडे असतील याचा हिशोब पकडलेला नाही आणि यामध्ये शेतकऱ्याची मेहनत पकडलेली नाही, गाडीचा पेट्रोलचा खर्च पकडलेला नाही. जे आपल्याला लागते म्हणजे मशागत, रोटावेटर, सळी पाडणे, बियाणे, लागवड, निंदन, वखरणी, खत फवारणी, कापूस वेचणे आणि कापूस विकायला नेणे हाच खर्च फक्त आपण यामध्ये पकडलेला आहे. हे सगळं करून शेतकरी बांधवांना एका एकरामध्ये जे पैसे हाती उरतात कापूस लागवड करून ते उरतात तेरा हजार एकशे पन्नास रुपये. सहा महिने शेतकरी मेहनत करतो, घाम गाळतो, फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, डवरणी, डुब्बे, निंदन, वाई हे सगळं करून त्याच्या हाती उरतात तेरा हजार एकशे पन्नास रुपये. आता एक विषय गंभीर असा पाक आहे, जर आपला शेतकरी समजा मी शेतकरी आहो, मी जर समजा कापूस लागवड केली नाही एका वर्षी आणि जे सहा महिने कापसाचं पीक आहे आपण फक्त पाच महिने पकडा की पाच महिने मी कामावर गेलो आणि रोज पकडा फक्त दोनशे रुपये, रोज चालू सध्या तीनशे रुपये पण आपण दोनशेच पकडा. पाच महिन्याचे अठ्ठावीस दिवसांना फक्त पकडा, तीस दिवस एकतीस दिवस सोडून द्या, अठ्ठावीस दिवसांना आपण पकडा तर एकशे चाळीस दिवस होऊ राहिले पाच महिन्याचे अठ्ठावीस दिवसांना, एका महिन्यात अठ्ठावीस दिवस होऊन पकडले एकशे चाळीस एकशे चाळीस दिवस होऊ राहिले आणि दोनशे रुपये रोज म्हणजे एकशे चाळीस गुणिले दोनशे अठ्ठावीस हजार रुपये त्याला उरतात. पाच महिने जर तो कामावर गेला तो. आता मला सांगा, सहा महिने शेतकरी कापूस लागवड करतो, मेहनत घेतो, त्याला उरतात तेरा हजार एकशे पन्नास रुपये आणि स्वतःवर काही न देता, काही खर्च न करता फक्त कामावर दुसरा जाऊन गेला शेतकरी, मजुरी केली तर त्याला पैसे उरतात अठ्ठावीस हजार रुपये पाच महिन्यामध्ये. अरे हिशोब तुम्हीच लावा की कापूस लागवड खरंच यावर्षी करायला पाहिजे का. आता यामध्ये फायदेशीर शेतकरी कोणते आहेत, ज्यांचा खर्च कमी आहे. आता कमी खर्च काय म्हणू शकतो आपण, फवारणी देणं घरीच, कमी खर्चाचे फवारणे, दुसऱ्याचं न ऐकणं की बा हे औषध घेऊन जा, दुकानदाराचं ऐकणं न म्हटलं, जास्त बिल न करणं, घरच्या घरी मशागत करणं, किस्तकरी करणं किंवा ज्यांच्या घरी बैलजोडी आहे या शेतकरी बांधवांचा खर्च हा कमी होतो. दुसरं म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना एकरी दहा क्विंटलच्या वर कापूस होतो त्यांना कपाशी परवडते आणि ज्या शेतकरी बांधवांना एकरी सहा क्विंटल, सात क्विंटल, आठ क्विंटल जर कापूस लागत असेल तर त्यांनी खरोखरच हे कापूस लागवड करायला पाहिजे काय, एक वेळ आत्मचिंतन करा. आपण काय शेतकरी बांधव हिशोब करत नाही, लागवड करावं लागते, बियाणं आणतो, पेरलं की कापूस येतेच, परंतु खर्च किती होते या माहितीमध्ये जर काही चूक असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, कारण मी सुद्धा एक शेतकरी पुत्र आहो, माणूस या नात्याने काही चुका होऊ शकतात, परंतु मला तरी वाटत नाही यामध्ये काही चूक असेल असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. शेतकरी हितार्थ शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी हाच त्या ठिकाणी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अवश्य करा. हितार्थ माहिती आपल्यापर्यंत नेहमी येत राहील. परत भेटू आपण सोयाबीनच्या व्हिडिओमध्ये, नंतर तुरीचा व्हिडिओ येईल आणि सविस्तर व्हिडिओ येईल शेतकरी बांधवांसाठी की खरंच काय आपण पेरायला पाहिजे, काय नाही पेरायला पाहिजे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.